आपल्यासाठी हे बघू शकता, आपल्या हातात मगासपासून मी दाखवते gift असा, तर याच्यावरती लिहिलेलं असा to Omkar from Durvang and Veda. तर gift काय असा,
आणि ते वेदाकर आपलं खूप मोठा आहे असा, तर तो तुमचा व्हिडिओ बघता ते त्यांच्याकडनं कळ हा त्यांच्याकडनं कळायला
हा म्हणजे व्हिडिओ हां गेल्यापासून स्माइली फेस एकदम खूप भारी वाटत एकदम. आणि आता आपण एक gift काय असं तर पहिला अनबॉक्स करूया. कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आज vlog start झालो आणि आपल्याकडे बघू शकताय तुम्ही थंबनेल टायटल बघितलं, आपल्या हातात एक gift असा. त्याच्यानंतर ह्या सगळा इकडे सगळा सामान असा, ह्या आईच्या हातात पण बघू शकताय खूप सारा सामान असा.
माझ्या माणसात.
तर जसं की बोललो आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झाला, तुम्ही ब्लॉग बघितलात आणि आपण जे ज्याने आपल्याला इन्व्हाइट केले आणि आपले सबस्क्रायबर असत, आपण पहिल्यापासून सपोर्ट करतात, आपले व्हिडिओ बघतात, तर त्यांचे इन्व्हिटेशन भरपूर होते. जेवढा झाला आजच्या दिवसात आम्ही शक्य म्हणजे जेवढा झाला तेवढं फिरलो, दर्शन वगैरे घेतलं, त्याच्यानंतर सगळ्यांना भेटायला एकदम भारी वाटला. तर सगळेच काय ब्लॉगमध्ये आम्ही कैद करूक नाही हो, तर रील आपल्या येतले त्याच्यामध्ये छोटे छोटे मुवमेंट घेतलेले असत, कारण ब्लॉग भरपूर मोठं होता आणि ते कॅप्चर तेवढा होणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं रील टाकत जाऊया आपण, म्हणजे सगळ्यांका आणि कळता पण काही काही गेलो कुठच्या भागात नवीन नवीन गावात जाऊक मिळता. तर इकडे आई असा ही बघा आपल्यासोबत. आणि आज काही काही गेलो आई आम्ही
आज आज आम्ही अं, सगळ्यात आधी रानबांबुळी रानबांबुळी कट्ट्यावरती गेलो. त्याच्यानंतर सोनवड्यात, सोनवड्यातसून तळावड्यात, तळावड्यातसून आंबलपाड, आंबलपाडसून पावशी आणि आत्ता घराकडे येलो. असं दिवसभराचा प्रवास आहे, तरी बऱ्याच ठिकाणी जायचं होता तर राहुल.
फोन फोन ऑर्डर मंडळी चालू झालेले आहेत परत एकदा, जसं की सांगलो
खै खै फिरलो.
मंडळी कालच आपल्याकडनं जसं की बोललो आपण कालच्याच ब्लॉगमध्ये बोललो, सकाळी आपल्याकडनं मसाले घेऊन गेलेले, तर सॅम्पल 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 म्हणूया नको, मोठंच होते, एक किलो मसाला घेऊन गेलेले होते त्यांच्यासाठी.
एक किलो घेऊन गेले,
तर आज त्यांची परत रिपीट ऑर्डर दिलेली असं दुसऱ्याच दिवशी करेक्ट, आणि दहा किती आ दहा किलोची.
दहा किलोची, दहा किलो.
तर येस म्हणजे म्हणजे जसं की आम्ही बोला होतो व्हिडिओ हल्ली टाकूक नाही म्हणून प्रोडक्टचे वगैरे काय, तर सोशल मीडियापेक्षा माउथ टू माउथ पब्लिसिटीसुद्धा जास्त झालेली असं, म्हणजे जे वापरून बघतात ते पुढच्यांका सजेस्ट करतात असं.
तर तास बोलणं चालू होता. हा, पुढच्यांका सजेस्ट करतात. आणि ह्यो त्यांच्यानीच नेलेले काल सॅम्पलसाठी म्हणा. तर आज त्यांका आता ते उद्या मुंबईत जातले वाटतं, तर त्याच्यासाठी हवा दहा किलो त्यांका नेऊ. तर आता आता झाला आता उद्या प्रवास परत.
नाही म्हणजे आज एक कमेंट होती ती वाचलेलं आहे मग अशी की ॲडव्हर्टाईज नाही तर म्हणजे मसाला धंदो चालायचो नाही, म्हणजे पुढे ॲड करू काय असा.
असं काय नसतं, जर तुमची क्वालिटी चांगली आहे ना आणि चांगलाच देतात तर तुमच्यापर्यंत कस्टमर येतात.
हां हां म्हणजे आम्ही ह्या अनुभवलो विदाऊट व्हिडिओच्या आधीसुद्धा, कारण लास्ट रक्षाबंधनचा ब्लॉग झाला त्याच्यानंतर आम्ही आठ काय नऊ दिवस एक पण ब्लॉग आपलं पडाकच नाही कायच, तरी पण ऑर्डर कंटिन्यू चालूच होते.
हा, कारण हा हा हो, आपण काय देतो याच्यावर डिपेंड असता आपल्या परत आपल्याकडे कस्टमर येणार.
हो येस,
तर आम्ही शक्यतो चांगलाच देऊचा प्रयत्न करतो.
आणि मनापासून गेला तर चांगलाच होता.
हा, मनापासून केलं तर चांगलाच होतं.
तर आपण वळया पुढे. तर सगळ्यात पहिलं त्याच्यानंतर आईच्या मावशीकडे गेलो, मावशीकडनं आम्ही गेलो पुढे, पुढे आपले सबस्क्रायबर असतात खूप पहिल्यापासून सपोर्ट करतात, परुळेकर म्हणून आनंद परुळेकर.
आनंद.
तर काय पण असं नाही, त्यांची फॅमिली कुठे दर्शनाक जरी गेली तरी सुद्धा कुठचो पण लांबचो काय पण असं नाही, आमच्याकडे प्रसाद वगैरे आठवणीन आमच्याकडे पाठवून देतले.
प्रसाद.
बाकीचो सीझन काय असलो फणस असा नाही, आंबे असा नाही.
हा, पण रायत्याचे आंबे पण ते घेऊन येले इतक्या लांब ना ओंकारसाठी.
महत्वाची गोष्ट म्हणजे कुडा ते कट्टा इकडचे असं त्यांना माहीत आहे, भरपूर लांबचो प्रवास असा, तर त्या गोष्टीसाठी ते कुडामध्ये येतात. याच्यापेक्षा अजून काय आहे तुम्ही सांगा, म्हणजे एवढा प्रेम कसा असू शकते का? आम्ही सुद्धा शॉक असो खरं तर. पण त्यांचे मनापासून आभार, खूप चांगले उठाबस केल्याने आमची. खूप वेळ माका बोलत होते पण माका जाऊक शक्य होत नव्हता. तर बाकी रीलमध्ये तुमका बघूक मिळतला आम्ही त्यांच्याकडे कुठे कुठे फिरलो, काय काय केलो. बाकी
आणि ते म्हणजे त्यांका भेटान त्यांच्यावर बोलान ना, त्यांच्या घरातल्या बरोबर त्यांचे भाऊ होते, खूप मस्त वाटला. आणि असं त्यांच्या भेटल्यानंतरच कळतं की म्हणजे एक सुशिक्षित वातावरण त्यांच्या घरात हा खूप मस्त वाटतं.
म्हणजे बोलण्यातनच लगेच असा हे होता कळता.
हा,
तर छोटी छोटी त्यांची मुलं होती, त्यांना भेटान खूप मस्त वाटलं. आणि आपल्यासाठी बघू शकता आपल्या हातात मगासपासून मी दाखवते gift असा, तर याच्यावरती लिहिलेलं असा to Omkar from Durvang and Veda. तर gift काय असा,
आणि ते वेदाचा आपलं खूप मोठा असा, तर त्यांना तुमचा व्हिडिओ बघता म्हणजे त्यांच्याकडनं कळ हा त्यांच्याकडनं कळायला.
हा म्हणजे व्हिडिओ हा गेल्यापासून स्माइली फेस एकदम खूप भारी वाटत होतं एकदम. आणि आता आपण एक gift काय असं तर पहिला अनबॉक्स करूया. आणि बाकी पुढे पुढे ज्यांच्या ज्यांच्याकडे गेलो बाकी उठा बसीचा काय आम्ही बोलाकच शकणार नाही, कारण आम्ही एक्सपेक्ट एक्सपेक्ट करूची काही गरज नाही, एवढा त्याच्यापेक्षा सुद्धा पलीकडे असता सगळा वातावरण.
हा, आणि खूप म्हणजे असं आपुलकीन लोक आपली उठबस करतात खूप. ते पण अरे
आता तुमका बघून कळलंच असताला, म्हणजे काय म्हणतात ह्याच नाही शब्दच नाही त्याच्यासाठी.
खूप मस्त.
बघू शकताय
हे बघा स्वामी समर्थ.
ज्यांचं नाव माझ्या तोंडात कायम असता, बघू शकताय श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जसं की मी सांगत असते मला चांगले योगायोग येत असतात मनात.
दिवे लाव, वायर लाव. कारण चांगले विचार डोक्यात असले तर आपल्यासोबत चांगला तास होत जातात. काय ह्या हे बघा किती मस्त.
त्या इकडे दिलो दिव्या जरा लावून दाखव.
हा
आई शपथ,
किती मस्त.
एक नंबरच वाटता, भारीच, अप्रतिम.
भारी तर म्हणजे असे प्रत्यक्षात स्वामी समर्थ समोर असल्यासारखे वाटत नाही, खूप मस्त.
हो एकदम, म्हणजे ते इंस्टाग्रामवर रील वगैरे येतात बघ, ते हल्ली दाखवतात फोटो, तसं असा खूपच भारी एकदम.
हम्म. खरंच खूप मस्त.
म्हणजे नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ. तुमचे जे काही अडचणी असतील ते सगळे दूर होऊन दे. हे बघा लांबना किती भारी वाटतं बघा, एकदम मस्तच, एकदम भारी ना.
हा मस्त.
दुर्वांग आणि वेदा खरोखरच मनापासून thank you.
Parulekar family आणि ते पण असे काय म्हणतात धार्मिक धार्मिक वृत्तीचेच होते, कारण त्यांचे काका होते ते त्यांचं मठ हा समाधी हा
तर तुमका रीलमध्ये बघून मिळतला, म्हणजे प्रॉपर तुमका कळत कुठे गेलेलो काय. खूप मस्त. तर परत एकदा thank you very much, सगळ्यांचेच आभार मानतो.
खरंच. त्यांच्याकडे खरं म्हणजे आज सत्यनारायणाची पूजा होती. तर बघा अजून पण दिली नाही, ओटी भरलेली नाही आणि गण हा सत्कार शाल असा.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे माझा सत्कार सुद्धा केल्यानी.
आणि हे बघा गणपतीकडचा प्रसाद असा, ह्यो पूजेचा प्रसाद आहे, गणपतीकडचा प्रसाद आहे. अजून एक शाल हा. आणि ह्या तर असा ह्याच नाव होता ना, किती मस्त. आणि त्यानंतर आपण गेला आता बऱ्याच ठाई गेला गेल्यानंतर कसं आपण पहिल्यांदाच जातो म्हटल्यानंतर सगळ्यांकडेच ओटी भरतात आणि सगळ्यांचाच आग्रह असतं काय घेऊन जावा.
नेक्स्ट फॅमिली आम्ही गेलो त्याच्यानंतर कट्ट्यावर ना सोनवडे धुरी फॅमिली यांच्या इकडे,
हा
आणि त्यांच्याकडे आपलं जेवण सुद्धा त्यांच्याचकडे झाला.
हा सोनवड्यात गेलो धुरी फॅमिलीकडे तर ती जेवणा सोडूकच तयार नाही, ते बोले नाही जेवणच जायचं, एकदम आपुलकीचं वातावरण होता. मग आम्ही अक्षरशः बाहेर पडलेलो, पण नंतर पाय घेण्यात बाहेर काय देवाचा प्रसाद टाकून जाऊया नको, मग त्यांच्याकडे जेवलो. आता मावशीकडे गेलेलो माझ्या नायकांकडे रानबाबळे त्यांच्याकडे ओटी भरले नाही बघा त्यांच्याकडे हा, कारण जातो ते सगळेजण ओटी भरतात, ते ठेव ठेवा म्हटलं तरी कोण ऐकत नाही, म्हणतात नको घेऊनच जाया. अजून चंदूकडे, चंदू बऱ्याच जणांना माहिती आहे, हा पूजा होती तर त्यांच्यानी साडी घालून ओटी भरले नाही.
माझा मित्र तळावडे त्यांच्याकडे पण पूजा होती.
साडी दाखवते, साडी पण किती मस्त आहे बघा, एकदम कलर खूप मस्त आहे. हे बघा पप्पाचे मित्र स्वप्नील तामानेकर त्यांच्याकडे गेलेलो, त्यांच्याकडे पण ओटी आणि भरलेने, तर खूप सगळ्यांकडे जे आपुलकी ना आदरातिथ्य झाला.
तानाजी काकांकडे गेलेलो परत.
हा तानाजी सगळ्यांकाच माहिती आहे, जो माझा मित्र आणि भावासारखा, तर त्याच्याकडे पण जाऊन येलो. आणि त्याच्याकडे जर डेकोरेशन त्याच्या मुलीन केलं ना, एक नंबर डेकोरेशन हा माडाच्या पातीचा.
हा
तर म्हणजे अशा प्रकारे होता आणि सगळाच दाखवतो, खूप चांगलं वाटतं तुम्ही एवढ्या आपुलकीने बघताय. आणि कोणाचं असं म्हणणं नसतं की आमच्याकडली वस्तू तुम्ही दाखवा म्हणून, पण आमच्याकडे एक मेमरी सेव्ह होऊन राहता आणि खूप बरं वाटतं. पहिली गोष्ट तर
अजून एक दाखवतो एक गोष्ट. या फुल कसा वाटला सांगा.
नाही बघ, हे बघा वाटतं की नाही रिअलिस्टिक,
आणि रे- आणल्यावर दिव्या सांगता आधी आई या पाण्यात घालून ठेव.
याच्यासाठी सुद्धा thank you.
खूप मस्त वाटतंय. मी त्याच्याकडे बघलाय तेव्हाच माका आवडलेला. आधी हात लावून बघलाय तर वाटला असायचा प्लास्टिक सारख्या. नंतर त्यांच्याने ओंकारसाठी एक दिल्याने त्यातला काढून ते किती मस्त आहे बघा, असं ठेव आहे, भारी वाटतं.
म्हणजे आमचे व्हिडिओ असतात ते फॅमिली रिलेटेडच कंटेंट असतं, बघू शकताय. आमचा जास्त कारण घराकडचंच असता. फक्त एकच विषय असा की पॉझिटिव्ह वाईब पसरवचा आम्ही प्रयत्न करत असतो, जा की आमच्या घराकडे रिअल नॅचरली चालू असता आणि खूप चांगलं वाटतं. गेल्या आता दोन अडीच वर्षाची आठवणी माझ्या मोबाईलात सेव्ह असत. जसं की घराचा पण होता की तेव्हा काम केलेलं नव्हतं, तर मी आईक म्हणे सारखं की काम झाल्यानंतर काय परत आपले चेहरे दिसायचे नाही. तर आता बघू शकताय
हा हे बघा आता काय आपण चिरे त्या घर असं दिसत दिसू शकणार नाही.
आता चेहरे दिसायचे नाही, कारण आता प्लास्टर वगैरे जाऊन काम झालेलं असा.
आता काय ह्याच्यावर काय कलर काय वेगवेगळं मारू शकतो, काय करू शकतो. आणि बरेच वेळा कसं होतं, रोज रोज घर घरातलंच वातावरण दाखवतात, तसं नसतं. एक दाखवण्याचा उद्देश काय असतो, जर आम्ही असे सगळे एकत्र असतो, काय करतो, मग जेणेकरून काही काही घरात कसं असतं, मुलं आई वडिलांसोबत बसत नाही, बोलत नाही, किंवा इव्हन जेवण पण एकत्र नसतं. मुलं आधी जेवून जातात किंवा आई वडील त्यांचे जेवतात काहीतरी. तर काय म्हणजे जेणेकरून याच्यात ना काहीतरी घेऊन एखाद्या फॅमिलीत जर थोडंसं जरी बदल झाला ना तर आमच्यासाठी खूप काय केल्यासारख्या, हा एकच उद्देश असता.
कारण म्हणजे आम्ही ह्या वात अशा वातावरणात वा म्हणजे वाढलो, ज्या की तुम्ही आता बघताय सध्या. तर म्हणजे बाकीच्या फॅमिलीत आमका असं वाटतं की असाच होत असताला, पण कोण कोण भेटल्यानंतर वेगळेच एक्सपिरियन्स शेअर करतात, तर असं वाटतं मग आमच्याकडे चालू होता जरा वेगळा असा म्हणून. तर त्याच्यामुळे कदाचित सगळ्यांना आवडत असतात.
<laughs>
तर तुमचा सपोर्ट नेहमी असंच राहू दे आणि खरोखरच या सगळ्यासाठी thank you very much, कारण आम्ही एवढंच बोलू शकतो, अजून काय वेगळं सांगू शकणार नाही. तर आता काय नाही, आता हे सकाळी बाहेर पडलो ते कपडे पण चेंज करूक नाही हो, तर जाऊया कपडे चेंज करू आणि भेटूया थोड्या वेळानंतर.
सांगू शकतो.
चला, कपडे वगैरे चेंज करून झालेले असतात आणि आता मी डायरेक्ट खालच्या घराकडे येले आपल्या जुन्या, जिकडे आपण हल्ली बरेच दिवस पॅकिंग वगैरे करत होतो, कारण वरच्या घराचं काम चालू होता. तर आम्ही म्हणतो सध्या इकडेच पॅकिंग करूया, कारण वरती जरा सोफे वगैरे असल्यामुळे आणि रूममध्ये कपाट वगैरे सगळं असल्यामुळे जागा कमी पडता, पॅकिंगचा ॲडजस्ट होणार नाही सगळा. तर इकडे कशी मस्त मोकळी जागा असा आणि हल्ली बरेच दिवस इकडे मन रमला तर तिकडे लगेच हे होणार नाही, कारण बरेच टाइम इकडेच होतो, जवळजवळ नाही म्हटलंच तरी अडीच तीन महिने. तर आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मसाल्याचं पॅकिंग करूचा असा, कारण जुना मसाला होतो, जुना म्हणजे हल्ली रेडी केलेलो चतुर्थीच्या टाइमला, तर त्याच्यापैकी बऱ्यापैकी पॅकिंग केलेलो संपलेलो असा आणि जो पन्नास किलो स्टॉकमध्ये होतो तो आता पॅकिंग करून ठेवचो असा, कारण जसं की बोलले ऑर्डर परत स्टार्ट झालेले असत. तर ह्यो मसालो असा पन्नास किलो तो चार ते पाच दिवसात संपतलो, कारण त्याका महत्त्वाचा कारण असा असा की तुम्ही केलेलो सपोर्ट आणि आमच्यावरती ठेवलेलो विश्वास. तर जाऊया पटापट आणि पॅकिंगला लागूया, कारण थोड्या वेळानंतर मग जेवूया. तर चला, सेटअप आपलो रेडी झालेलो असा आणि सगळे पिशवी असत ज्या मसाल्याबद्दल मी बोला होते जो बॅलन्स होतो. आणि महत्त्वाची गोष्ट आहे ड्रमात व्यवस्थित गाठ मारून ठेवचे लागतात. तर आता बाहेर काढलेलो असा आणि आता आपण ग्लोव्स मस्त घालूया, ग्लोव्ज आणि पॅकिंगला स्टार्ट करूया. भेटते तुमका आता पॅकिंग झाल्यानंतर. फायनली मसाला पॅकिंग आपला डन झालेला असा आणि हे बघा पूर्ण सगळंच मसाला पॅक केलो. आणि उद्याची ऑर्डर होती जसं आई मगाशी बोला होती तर त्याच्यासाठी अर्धा किलो पॅकिंग असा. तर तिकडे अर्धा किलोचा आपल्या घरात थोडाच रोडला, त्याच्यामुळे गाय गाय करून म्हटला पॅकिंग करून टाकूया, कारण एक किलो आणि अर्धा किलोमध्ये पॅकिंग असतं. हे बघा. आणि तुमका जर मागवतो असलो तर नंबर खाली दिलेलो असा. स्पेशल मालवणी मसालो असा जो तुम्ही व्हेज नॉनव्हेजसाठी वापरू शकताय, मटनसाठी सुद्धा यूज करू शकताय, चिकनसाठी सुद्धा यूज करू शकताय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिश फ्रायसाठी सुद्धा ह्योच मसाला यूज करतो. बरेच जण विचारतात की फिश फ्रायसाठी वेगळा मसाला असा का, ते वेगळं नाही, त्याच्यातच एकदम सुंदर फिश फ्राय होता. तुमका लवकरच करून सुद्धा दाखवेन. तर तुमचो आवडीचो मासो कुठचो असा कमेंट करून नक्की सांगा, तर त्याच्यावरतीच आपण ट्राय करूया आणि कसो रिझल्ट येतात तो पण बघूया. पहिली गोष्ट तर आम्ही बरेच रेसिपी दाखवतो जेणेकरून तुमका चांगलो रिझल्ट बघूक मिळत प्रत्यक्ष, त्याच्यानंतर तुम्ही ऑर्डर करू शकताय. सो हे बघा गरम सामान वगैरे सगळं ऑलरेडी ॲडेड असा, याच्यात काय वेगळा टाकूची गरज नाही. तर जाऊया आता वरच्या घराकडे जेवणासाठी वाट बघतो, सगळं सामान घेऊन जायचं असा आणि मस्त क्रेटमध्ये घालून ठेवायचा. वरच्या घराकडे येलो आणि जेवण आपलं रेडी झालेलं असं आणि आजचं जेवण असा असा बघू शकताय, आमटी भात आणि इकडे लोणचा. तर या मस्तपैकी जेवू जेवण करूया आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.